याचा गळ्यात चष्मा लुमतोय आपल्या. चला माग चला.
सुटला सुटला तांबेकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये आता तिघात लढत चालू आहे. त्यामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आली. आड्याल सुसगावकर पळतात आणि पड्याल तडसरकर पळतायत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला बैलानं बकासूर आणि चिक्या आणि गाडीचा ड्रायव्हर लेफ्टी जॉकी म्हणून ज्या जॉकीची ओळख असा हा लेफ्टी किंग.
गड क्रमांक 19 मध्ये सुंदर असे गाडी पाहिले. दत्तात्रय शिवाजी पाटील उर्फ मास्तर याच्याकडून ड्रायव्हरला 200 समालोचना करताना 100 बक्षाला ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जा.
गाडी क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलच्या धुमाळ सुसगाव फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आजिशा जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा या ठिकाणी दशमिंदे केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पाहला. सुंदर अशी चिक्या आणि बकासूरची गाडी सेमीसाठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत जॉकी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
वळवा 22 वळवा.